ए ए ए ए ए ए ए ए नुसते बघा. आणि का हवा सुटली आहे बघा, हवा, बाप रे बाप. आणि बघा संध्याकाळची वेळ, मस्त वारा आणि सुंदर असा सनसेट. नमस्कार, माझं नाव Pragat Lokhe आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत आपल्या कोकणातल्या गावामध्ये, म्हणजे मिठबावमध्ये. आज आलो आहे एकदम कालचा धामधूम प्रवास करत करत आणि थोडी कामं आहेत आणि त्याच्यासाठी चालू आहे 2 दिवस. आणि त्याच्याशिवाय आई पप्पांना मुंबईला पण घेऊन जायचं आहे. Okay, so up down up down चालू असतं. कधी मी आणि प्रेरणा, कधी आई पप्पा, कधी मी आणि आई पप्पा, वेगवेगळी कॉम्बिनेशन्स आहेत. आणि हे बघा ना, आपले ही जे गुलाबाचं झाड होतं ना, त्याला गुलाबं बघा काय आली आहेत. बाप रे बाप, नुसतं गुलाबाचा गुलकंद घालावा अशी काहीशी परिस्थिती आहे. ओके, आणि थोड्या दिवसात आम्ही आहोत, त्यामुळे या लिंबूला पण बघा पानं आली आहेत. पण आम्ही गेलो ना की माकडं सगळं खाऊन टाकणार. ओके, चिकू बिकू आपलं पण आहे. ओके, आणि बाकी थोडं थोडं काम चालू आहे. आणि इकडे बघा आईची गडबड तर आहेच चालू, इन्स्ट्रक्शन ते इन्स्ट्रक्शन काम चालू आहे त्याच्यामुळे. सो अशी झाडं आपली. आता हे परत वरती बांधून ठेवलं वाटतं पप्पाने, खालती यायला लागलेलं. ओके, सो हे झाड जरा जाई जुई. इकडे आपलं प्राजक्त आणि इकडे आहे तो आपला मस्तपैकी असा चाफा. तर आता आपण चाललो आहे ते बाजारामध्ये फटाफट, कारण जर त्यानंतर मग आपल्याला जरा खुडसात पण जायचं आहे. सो फटाफट बाजारात जाऊन येऊया. शनिवारचा बाजार आहे, त्यामुळे गर्दी बघा फक्त बाजारामध्ये. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी इकडे, गावठी गोष्टी सगळ्या इकडे मिळतात. कांदा, बटाटा, हा बघा छोटे छोटे आंबे आलेले आहेत आणि कोकणी मेवा हे बघा. सो बघा आता आपण आलो आहोत ते परत एकदा आपल्या सगळ्या डॉगिंगकडे. डॉगिंची पिल्लं वहिनी आहे तिकडे आणि डॉगींची पिल्लं आता जरा वाटतात बऱ्यापैकी मोठी. <laughs> हो, यावेळी पार्लेजी घेऊन आलो, पार्लेजी 4 मोठे पुढे, थोडं आता खायला घालूया त्यांना. आता काय काय जण बघा हेल्दी झाले आहेत. आता यांच्यामध्ये पण कॉम्पिटिशन आहे, Darwin's law, survival of the fittest. ए ए ए ए ए ए ए ए नुसते बघा लफडी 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 फटाफट संपतात. तिकडचे त्यांना कळत नाही बघा, त्याला भेटला आता एक तिकडचा. अरे खालती गेला, खालती गेला. <laughs> त्या वेगेमध्ये गेलं तर खायला बघतोय. चला अडकोळ्यानं थोडं तरी खाल्लं आहे ना नशीब. ते आतमध्ये गॅपमध्ये गेलं तर खरडून, अरे खरडून खरडून काढलं आहे ना. हे बघा, आणि आता खातोय. हे बघा, वा डोकं लावलं आहे ना पार्लेजीच्या पुढे. ए ए ए, ए भांडू नका, भांडतात बघ कसे. सो गावावरून शुभ सकाळ. मस्त ऊन पडलं आहे आणि छान हवा पण आहे आज. ओके, सो दोन्ही कामं चालू आहेत. आता जरा अंगणात थोडं पाणी मारलं आणि इकडे जरा साफसफाई चालू आहे. सागर, चेतन आणि राणी यांच्या कंपाऊंडची. ओके, सो झाडं बिडं कट करून घेतो आहे. दोनही फक्त मस्तपैकी जांभळाचे ठेवणार आहोत. त्याची सावली पण येईल. बाकी सगळं साफ करून घ्यायचं आहे. सो आता हे लाईटीचे पोल्स आहेत, हे थोडे ट्रिकी होऊन जातात. ॲक्च्युली अंडरग्राऊंड केले पाहिजेत, पण बघू, मिळून मिसळून झालं तर चांगलं आहे, अंडरग्राऊंड झाले तर. आणि का हवा सुटली आहे बघा, हवा, बाप रे बाप. आणि इकडे गाडी आणि गाडीच्या खाली कोणतरी झोपलं आहे बघा, दिसतंय का? मिस्टर चार्ली आराम करतायत, कारण त्यांना आता जरा मासे खायचे आहेत नंतर, बांगडे. कारण मी बाजारात गेलो आणि बांगडे आणले. पण ऊन आहे, पण गावाला एवढं जाणवत नाही, ओके, कारण हवा असते समुद्रावरून येणारी. आणि बाकी दाखवतो किचनमध्ये काय चाललं आहे ते. आणि इकडे बघू शकता मस्तपैकी बांगड्याला आईने आगूळ लावून ठेवलेलं आहे. बांगडे फ्राय करायचे आहेत. आणि त्याच्याशिवाय इकडे बघा मस्तपैकी शेपटी, टकली, आजूबाजूचं थोडं थोडं सारामध्ये टाकण्यासाठी ठेवलं आहे तिने. सार मस्तपैकी आणि बांगडा फ्राय. गावाला आलं की हां, हे बघा अंडी आहेत, अंडी आई बोलते काय बांगड्याची अंडी.
आणि अंडी आहे.
आणि गावाला आल्यावरती अजून काय पाहिजे सांगा ना, मस्तपैकी सार भात, बांगडा फ्राय आणि भात. सो संध्याकाळची वेळ आणि मस्त वाऱ्याची झुळूक बघा, अशी मस्तपैकी झाडांवरून जाते, का भारी वाटतात ना. गरमीचे दिवस आहेत, पण अशी संध्याकाळी मस्त असा हवा सुटला ना की भारी वाटतं. गावाला ते एक बरं आहे, हवा छान आहे. आणि तुम्ही आता बघू शकता मस्तपैकी इकडे रमेश काकाचा कोंडका पण इकडे छानपैकी आता साफ झालेला आहे, नीट अँड क्लीन एकदम. सो थोडं थोडं आहे तिथे झाडं आता उचलायची आणि कट वगैरे करायची, नंतर जाळून टाकावी लागतील सुकल्यावरती. आता नाही, आता जरा ओली आहेत ती अजून. सो आता मी आणि पप्पा चाललोय फिरायला, बघूया कुठे जाऊया ते. आणि मिस्टर चार्ली बघा मस्तपैकी बांगडे खाऊन सुस्तावलाय, आराम चाललाय, आराम पचवतोय बांगडे. ओ हवा हवा हवा. आणि ते मोगरा बघा ना, एवढा मस्त सुगंध येतो ना, बाबा रे बाबा. आणि मोगऱ्यापासून बनणारा मोगऱ्याचा गजरा. माडाची झाडं पण बघा का हलतायत, छान हवा सुटली आहे. आणि अशा वेळी हवा असं वाटतं तो समुद्र. सो मस्त हवा सुटली आहे आणि बघा मस्तपैकी गाडी मागे पार्क केली आहे आणि मी आणि पप्पा आता वॉकला आलो आहे. भारी वाटतंय. ओके, संध्याकाळची अशी वेळ आणि माझ्या डोळ्यावरती किंवा चेहऱ्यावरती तुम्हाला ना एक तासाची सुखाची झोप दिसत असेल. असं की कामं वगैरे संपवून उशिरा जरा जेवलो पण झोपलो तासभर आणि आता एवढं फ्रेश वाटतं ना. आहा, गावाला आल्यावर दुपारची झोप तर एकदम सुखाची झोप आहे असं म्हणू शकतो. आणि बघा संध्याकाळची वेळ, मस्त वारा आणि सुंदर असा सनसेट. आणि असं हे जंगल आहे इकडे, बिबट्याचं जंगल, कधी कुठूनही बाहेर येऊ शकतो. <laughs> मस्त ना, सुंदर असा परिसर, शांतता, निसर्ग आणि समुद्र, समुद्राचा आवाज. आणि मिस्टर चार्ली is here. दुपारी बांगडे सारभात खाऊन झालेला आहे.
आता
हां, आता फरसाण खातो. आई त्याला फरसाण घालते. कसं आहे ना, आपण चक्रम लोक भेटतात त्यांना. फरसाण हवं, बिस्किटं हवी, नंतर काय ते वेफर हवे. ते बघा, आईच्या हातात वेफर पण आहे. म्हणजे प्रॉपर दोन टाईम जेवतो माशाचा.
कुरकुरे पाहिजे.
हां, आणि मॉर्निंगला आणि इव्हनिंगला याला कुरकुरे, फरसाण या सगळ्या गोष्टी पाहिजेत. सकाळी सकाळी सुरुवात होते या वसुली दादाची की मला काहीतरी द्या, मला काहीतरी द्या. वन बघा, सुंदर अशी सकाळ. आणि मोगरा बघा, मोगरा किती छान फुलला आहे. एवढ्या छोट्या छोट्या कळ्या आहेत ना. हे बघा, भारीच ना एकदम. हे बघा, बऱ्याच येणार आहेत. टचवूड <laughs> असंच राहील. एक घेतला मी, मला तो सुगंध घ्यायला खूप आवडतो. हे बघा, इथे पण बघा. बघूयात आपल्या आवळ्याला आवळे कधी येतील. सो सकाळी गावाला आल्यावरती, उठल्यावरती पहिलं काम हेच, झाडांना बघायचं की काय सिच्युएशन आहे. प्राजक्ताची फुलं आणि इकडे चाफा. आई पण तिकडे फिरते. आणि हा बघा, रयासारखा बसला इथे. मला सकाळी सकाळी द्या खायला. सो संध्याकाळची वेळ आहे आणि मस्त सनसेट बघा. आता आलेलो आपल्या मिठबावच्या समुद्र किनाऱ्यावरती. एवढं भारी वाटतं ना संध्याकाळी इकडे आल्यावरचा जो आनंद आहे तो आनंदच वेगळाच आहे. शांतता. पण मी आलेलो ते कामासाठी. एक आपला Pragat Loke टॉक्सचा एक व्हिडिओ शूट केला. So most of the time काम पण चालू असतं, फोनवरती पण गडबड गडबड चालू आहे, मँगोजच्या डिलिव्हरीज पण चालू आहेत. ॲक्च्युली बेसिकली तर स्टाफ is capable झाला आहे, तर ते सगळे हँडल करतात. ओके, I hope so ते तसंच राहील, कारण डिलेवरी हे खूप मोठं चॅलेंज आहे मँगोच्या बाबतीत तर. आणि मँगोच हे खूप मोठं चॅलेंज आहे, तर त्याच्याबद्दल मी कधीतरी सविस्तर बोलेन, पण आज नको. आता तरी मी मस्तपैकी असा सनसेट एन्जॉय करतो. शुभ सकाळ. आणि तिकडे बघा, पप्पा मस्तपैकी आपल्या बाळाच्या मनात गेले. एक नारळ पडलेला त्यांना मिळालेला आहे, घेऊन येतात ते. 8:30 झालेत ऑलरेडी, त्यामुळे ऊन आलाय वरती. जसं तुम्हाला बोललो, हवा तर आज पण आहे, त्यामुळे बरं वाटतं गावाला. तो पप्पांना मिळालेला नारळ, काय म्हणता, सकाळी सकाळी मिळालेला देवाचा प्रसाद. आणि जसं तुम्हाला म्हटलं, हवा बघा काय सुटली आहे. हे बघा, मस्तच हवा सुटली आहे, भारी वाटतं एकदम. सो शुभ सकाळ. हा हा हे बघा, मस्तपैकी अशी झाडं, फांद्या हलत आहेत, छान हवा सुटली आहे आणि भारी वाटतं आहे. ओके, मस्तपैकी सूर्य पण आला आहे आणि आता मला जायचं ते आचऱ्याला. ओके, काही काम आहेत आणि त्याच्याशिवाय प्रेरणा येणार होती पण तिकीट्स मिळत नाही आहेत. ओके बाबा, कारण तुम्हाला माहिती आहे सध्या शिमगा चालू आहे. ओके, आता सगळेजण पालखीसाठी वगैरे गावी येतात आणि त्याच्यामुळे वेटिंग लिस्ट होती प्रेरणाची पण. आजचं तिकीट होतं पण 25 वेटिंग लिस्ट होतं, 4पर्यंत आलेलं पण झालं नाही कन्फर्म. सो आता असा प्लॅन आहे की Prerna will go to Pune, की मावशीकडे वगैरे, ते तिकडे जाऊन जरा एक्सप्लोअर वगैरे करेल आणि I will continue here. पण जास्त नाही, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस, उद्याचा दिवस पण नाही आहे टेक्निकली. उद्या संध्याकाळी मी निघतो आहे ते सावंतवाडीला जायला आणि गुरुवारी शूट आहे आणि शुक्रवारी परत, गुरुवारी मी परत येईन आणि शुक्रवारी आपण निघू मुंबईला जायला. ओके, तोपर्यंत इकडची जी आपली कामं होती ती पण आता बरीचशी कामं पण आपली होऊन जातील. सो येस, बऱ्याच गोष्टी आहेत पण आता मी तुम्हाला सांगत नाही <laughs> पडद्यामागच्या गोष्टी. ओके, सो आंब्यासाठी जो रिस्पॉन्स होता त्यासाठी परत एकदा धन्यवाद. ओके, आणि जर या सीझनचे आंबे अजून बुक केलं नसेल गुढीपाडव्यासाठी स्पेशली, तर स्क्रीनवरती नंबर दिसतो, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. आपल्या आता ऑलरेडी 4 डिलेवरीज झालेल्या आहेत. ओके, तर ऑल ओव्हर MMR रिजनमध्ये चालू आहे. सातारा, कराड, कोल्हापूरचं अजूनसुद्धा मला तेवढं थोडं बरोबर वाटत नाही आहे की लोकं येणार आणि रोडवरती पिकअप करून घेऊन जाणार. मे बी पुण्याला ऑफिसेस आहेत जे डिलिव्हरी करतात त्यांचे, कारण पुण्याला गेट डिलिव्हरी करणं मला तरी शक्य होणार नाही आहे. तर त्याच्यामुळे पुण्याला पिकअपचं मला बघायचं आहे. म्हणजे जे ऑफिसेसमधून तुम्हाला पिकअप करू शकता, कोथरूड आणि स्वारगेटला वगैरे आहेत. मला असं वाटतं बरेचसे पुणेकर तिथून पिकअप करू शकतात. सो तसा काहीसा प्लॅन आहे, पण बघूया ते आज दुपारपर्यंत आपण फायनल करू, कारण आत्ता तर मला तर जायचं आहे. ओके, आचराला तर ती सगळी कामं करून येतो आणि मग ते दुपारी आपण फायनल करू. पण MMRमध्ये आहात, Mumbai, Navi Mumbai, Mumbai western region, Mumbai eastern region, Mira Bhayandar, Ghodbunder road, Thane, Navi Mumbai, Panvel, Kalyan, Dombivli, Badlapur, Ambernath, इथे कुठेही असाल तर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमचा या वर्षीचा सीझनचा आंबा तुम्ही बुक करू शकता. खूप रेट कमी नाही होतात, रेट टाईट आहेत, कारण यावेळी आंब्याचं प्रोडक्शन पण डाऊन आहे. ओके, सो त्याच्यामुळे पण थोडेफार कमी झालेले आहेत आता. सो बुक करू शकता, स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे, कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचं नाव, ॲड्रेस आणि तुम्हाला किती क्वांटिटी हवी आहे ते. बाकी टीम तुम्हाला रिवर्ट बॅक करेल. Okay, so I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. आणि गावचे दिवस भारीच वाटतं मला तर, असं वाटायला लागलं आता 15 दिवस गावाला, 15 दिवस मुंबईला. This is ideal situation आहे माझ्यासाठी. ओके, तर मी तर भरपूर एन्जॉय करतो आहे. सो तुम्हाला पण एन्जॉय करत असेल माझ्या व्हिडिओ थ्रू तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.